दिल्लीत सरन्यायाधीश लेकावर बूट भिरकावण्याचा प्रयत्न, अमरावतीमधून आई आणि बहिणीची पहिली प्रतिक्रिया. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा निंदनीय प्रकार चक्क सर्वोच्च न्यायालयात घडल्याची घटना समोर आल्यानंतर देशभरातून या घटनेचा निषेध होतो आहे. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करून प्रतिक्रिया दिलेली असून देशभरातील वकील संघटना आणि न्यायालयीन वर्तुळातून निषेध व्यक्त होतो आहे. आणि विशेष म्हणजे कालच त्यांचे बंधू आणि भारतीय रिपब्लिकन पक्षाचे गवई नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी या घटनेचा निषेध नोंदवत प्रतिक्रिया दिली. आता सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी त्यांच्या आई कमलताई गवई आणि बहीण कीर्ती अर्जुन गवई यांनी देखील तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. घटनात्मक मूल्यांवरील हल्ल्याच्या गंभीर विषयावर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई आणि नेत्या कमलताई गवई आणि बहीण कीर्ती अर्जुन गवई यांनी आपली तीव्र भूमिका मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली घटना आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या या तत्वावर आधारित आहे. कायदा हातात घेऊन अराजकता वाचवण्यात वाढवण्याचा कोणालाही अधिकार नाही. सर्वांनी आपले प्रश्न शांततेने आणि संविधानिक मार्गाने सोडवावे असे कमलाताई गवई यांनी म्हटलेलं आहे. तर कालची घटना देशाला काळीमा फासणारी होती, निंदनीय आहे. हा केवळ व्यक्तिगत हल्ला नसून ही एक विषारी विचारधारा आहे जी थांबवलीच पाहिजे. असंवैधानिक वागणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि आपण निषेध केलाच पाहिजे. बाबासाहेबांच्या विचारांना कुठेही धक्का लागू नये यासाठी शांततेने आणि कॉन्स्टिट्यूशन लेव्हलवरच निषेध व्हावा असे मत भूषण गवई यांची बहीण कीर्ती गवई यांनी व्यक्त केले आहे.
घटनाकाराने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेले आहे. लोक म्हणजे व्यक्ती ह्यावर केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे. आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे. परंतु कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही. कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडवून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
काल जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टमध्ये ती नुसतं संविधान नाही तर आपल्या देशाला काळीमा लागणारी एक अशी घटना आहे. निंदनीय आहे हे आपण सगळे स्वीकार करत आहात. पण हा एक पर्सनल अटॅक नव्हता, ही एक व्यक्ती म्हणून नव्हतं, पण ही एक विषारी विचारधारा आहे आणि या विषारी विचारधाराला आपण थांबवलंच पाहिजे. This kind of unconstitutional behaviour, मग ते कोणीही असो, कॉन्स्टिट्यूशनच्या विरुद्ध जर कोणी वागत असेल तर त्याच्यावर आपण ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि सगळ्यांनी त्याचा निषेध केलाच पाहिजे, जे आपण सगळे करत आहोत. याच्यावरून लक्षात येत आहे की ते अगदी नॉलेजेबल आणि जागृत आहे आणि ही जागरूकता आपण कायम ठेवली पाहिजे. भूषण दादांशी आमचं बोलणं झालं काल, जसं त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं होतं की इग्नोर it, but honestly आपण सगळ्यांनी हे इग्नोर केलं नाही पाहिजे. हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी ते इग्नोर करायला सांगितलं आहे. But this kind of misbehaviour हे जर आपण इथे थांबवलं नाही तर मग पुढची जी काही पिढी आहे ती आपल्याला कधी माफ करणार नाही. सगळ्यांना आईने सांगितल्याप्रमाणे अगदी शांततेने आणि कॉन्स्टिट्यूशन लेवलवरच याचा निषेध झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या विचाराला कुठेही अगदी नम्र विनंती आहे, प्लीज प्लीज बाबासाहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांच्या विचारांना कुठेही काळीमा लागू देऊ नये. जय भीम, नमो बुद्धाय.
Bureau report, S B N Marathi, Amravati.